शिट यार. जेवण झालं का सगळ्यांचं? या लाईव्हला. ब्राईटनेस कमी आहे का? ब्राईटनेस ऑटोमॅटिक कमी होत जातोय. जेवण झालं का सगळ्यांचं? या लाईव्हला सगळेजण. कोण कोण आहे लाईव्हला? या लाईव्हला. जेवण झालं का सगळ्यांचं? माझ्या आत्ताशी कामं झालेत. व्हिडिओ आजचे बनवून टाकलेले आहेत, सगळ्यांनी नक्की बघा. नमस्कार, कोण कोण आहे लाईव्हला? आवाज कमी कर ना जरा. बोला बोला, कोण कोण आहे लाईव्ह मध्ये बोला. फोन येतोय. नंतर उचलते फोन. लाईव्हला लाईक केलंय कोणीतरी बोला. विकास दादा हाय, जेवण झालं का दादा? लाईक पहिला. हो उमेश दादा, तुम्ही आलात की पहिला लाईकच असतो आणि नंतर तुम्ही बोलता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much. जेवण झालं का उमेश दादा? हो आत्ताच. ओके, लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला. हाय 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 हाय. शेतात आहे. ओके, जेवला नाहीत मग? तुम्ही जेवलात का? नाही, आज उपवास आहे तर जेवण नाही, काय नाही, चहा सुद्धा नाही घेतला अजून. कामच भरपूर होती, 2 दिवस घरी नव्हते म्हणून कामं खूप होती. ओके, नाही जेवलात का? हाय राजादा. बाळा खोल कडी. एक मिनिट, एक मिनिट.
आओ ना. लाईव्ह चालू है. हाय. आ आए नहीं अभी तक. हाय. हाय. झोप येते का अजून? नाही दादा, रात्री आलो 12 वाजता आम्ही घरी आणि सकाळी तर रात्रभर पोरग्याने परत त्रास दिला उलटी जुलाबामुळं झोप नाही नीट झाली. सकाळी ते पण गेले 6 वाजता कामावर. हे बघा, हे पण माझी फ्रेंड आहे, युट्यूबर आहेत, ह्यांची पण आयडी आहे.
हाय फ्रेंड, हमको भी सपोर्ट कर,
नाही झाला अजून.
हमें भी सपोर्ट करिए आप सब.
त्यांची पण युट्यूबला आयडी आहे. एक मिनिट दिखाओ.
आप अन्ना डाल दो ना लिख के, इधर इधर से कैसे लिख नहीं.
लिख के नहीं डाल सकते, दिखा सकती हूँ मैं.
हाँ.
हे बघा, हिची आयडी आहे करिश्मा जी ब्लॉग्स. हिला पण सपोर्ट करा सगळ्यांनी.
करिश्मा जी डालेंगे भी ना तभी आएगा.
हा, करिश्मा जी सर्च मध्ये टाकला तरी येईल, फोटो बघून घ्या. ह्याही चॅनलला सपोर्ट करा.
प्लीज प्लीज आप लोग सपोर्ट करिए.
आहे फ्रेंड आहेत. लोग देखो ना कितने हैं.
और मैं आपसे लाइव चालू करवाने आई थी. आप पहले हम दिखाते हैं.
क्या हुआ, लाइव नहीं आ रहा है क्या?
सुनो ना, मेरा लाइव देखो, आप बोलते रहो उसके बाद.
काय करायचं आयडीचं? त्या आयडीला पण फॉलो करा सगळ्यांनी. जसं ह्या आयडीला फॉलो करताय, ह्या आयडीला व्हिडिओ बघताय, त्या आयडीलाही ती Comedy video बनवते. फ्रेंड आहे, बाजूला राहते, तीही युट्यूबरच आहे. हाय, कमेंट चांगला करा, कुणी घाण कमेंट करू नका. Karishma so cute, okay.
Thank you ji, thank you.
<laughs>
ये देखिए, मालूम है जो आप चालू किए थे वो हमारा 2K पे गया, बाकी हम चालू करते हैं 100 के ऊपर जाता नहीं, तो हम आपसे चालू करवाने आए कि आप कैसे चालू किया कि गया.
मी घरी आहे दादा. <laughs> चालू कैसे किया? बस टाइटल डालो, देखो चालू किया.
मैं मेरे पे कोई जुड़ता क्या?
ओके, ये सब ना पहले डिलीट करो. ये क्या सेव करके रखते हो, इसकी वजह से बैकअप नहीं अच्छा जाता.
मैं नहीं सेव नहीं सेव की, कैसे डिलीट करूं?
वो आप सोचो. एक मिनिट चालू ठेवा. काय म्हणताय? केले मी आता. ओके उमेश दादा, thank you. Hindi short video आहेत. हो हो, ती हिंदी आहे युपीची,
हम हिंदी है जी.
पण ती जास्त करून हिंदीमध्ये Comedy video करत असते.
हिंदी तो समझ में आएगा ना आप सभी को.
हा, ये ज्यादातर मराठी लोग हैं सब.
<laughs> मराठी.
15, हा तिचे 15 सबस्क्रायबर झाले, 15, 15.5. पण देखो, देखा है बहुत लोगों ने.
हम्म. और आप सब कैसे हैं? खाना पीना हो गया सबका?
आहेत आपण? क्या
माझं नाव वेडा आहे, बोला. <laughs> भारती माने. बोला भारती ताई. संजना, कुठून आहे तुम्ही? दादा, आम्ही दोघी टिटवाळ्याला राहतो.
दोनों एक ही.
एकाच चाळीमध्ये आहे, समोरासमोर आमचं घर आणि दोघीही युट्यूबर आहे. आम्हाला कामधंदे नाहीत जास्त. खरंच का भारती मॅडम? काय बोलल्या भारती मॅडम? माझं नाव वेदा आहे, बोला ना. वेदा आहे, वेदा. ओके वेदा ताई. करिश्मा, तुझा नंबर मिळेल का? नंबर नाही देत दादा कुणाला. खरंच का म्हणलं ना.
अभी हम लोग नंबर नहीं देंगे, हम लोग कामयाब हो जाएंगे तो नंबर देंगे, आपसे मिलने भी आएंगे, आप भी मिलने आना.
मी तर सगळ्यांना सांगितलंय, 1 मिलियन झाले माझे सबस्क्रायबर कंप्लीट की मी सगळ्यांना बोलवणार आहे.
हम्म.
पार्टी करूया मस्त. 1 मिलियन होऊ द्या. आता 20K झाल्यानंतर केक कटिंग होणार आहे, तर लाईव्ह मध्येच करणार आहे मी. आर्मीची वाईफ आहे का? आर्मी नाही, तिचा हस्बंड. आर्मी में है क्या पूछा अभी तुमने?
नहीं जी.
मला वाटलं वेडा, सॉरी बरं का वेदा मॅडम. ओके. ती वेडा नव्हते म्हणत, मला पण पहिलं असं वाटलं, त्यांचं नाव होतं वेदा. ताई, तुम्हाला खूप खूप अभिनंदन. Thank you दादा. 20 केला, आता फक्त थोडेच राहिलेत. 2.5K राहिलेत फक्त बाकी आता. मी 22 तारखेचं टार्गेट ठेवलेलं अॅनिव्हर्सरी पर्यंत, पण तुम्ही लोकांनी खूप सपोर्ट केला आणि खूप लवकर माझे झाले सबस्क्रायबर कंप्लीट. ह्या 2-3 दिवसात 20K झाला की बघू, 22ला कटिंग करेल मी. <laughs> खाना हो गया क्या सबका? 22 लाख आ गया साला. अभिनंदन वहिनी. Thank you दादा, संदीप दादा. 2-3 तारखेला सातारला जाणार आहे, या सगळ्यांनी. खाना हो गया क्या सबका? क्या क्या कैसे डालोगे?
क्या लिखो ना का?
क्या क्या चाहिए?
आ, आ ई और या लिखो आया. या किधर गया?
क्या खाना हो गया क्या सबका?
आया. आप सबका.
काय?
ताई, तुमचे गाव कुठे?
मेढा आंबेकर दादा. हा माझ्या मम्मीचा फोन आहे. माझं नाव वेदा आहे. मी माझ्या मम्मीचं नाव भारती आहे. ओके ताई. कुठून बघताय ताई तुम्ही? ताई, तुमचं गाव कुठलं? दादा, माझं गाव आहे काय समाधान दादा, माझं गाव आहे मेढा आंबेघर. सबका ना.
आप सबका.
मैं यही कब से परेशान थी, मैं बोली आज चलती हूँ आपसे चालू करवाती हूँ। मेरे व्यू ही नहीं आते, ज़्यादा लोग नहीं जुड़ते तो बाद में भी व्यू नहीं आते।
बाद में नहीं आता है ज़्यादातर. लाइव में जितना पब्लिक देखो, इधर पब्लिक दिख रहा है ना, उतना पब्लिक आएगा तो भी बहुत ज़्यादा. हाय, या लाईव्हला कोण कोण आहे लाईव्ह? बोला. काय म्हणताय? मी वाचलंच नाही.
हाय फ्रेंड, लाइव जुड़िए आप सब।
रेश्मा कशी आहेस? मी बरी आहे.
हम लाइव लाइव लाए हैं, आप लोग लाइव जुड़ जाइए।
चंदू, चंदू शेलार. शेलार, तुमचं गाव कुठलं? आशा माले, हाय. काय करताय तुम्ही? तिचं लाईव्हची सेटिंग जरा चेंज झालेली, ती लाईव्ह घेत नव्हती, तर तिने सेटिंग करायला आलेली जरा. तर झालं तिचं लाईव्ह चालू आता. तिच्याही लाईव्ह मध्ये जावा सगळ्यांनी, बोला. ताई, तुमच्या माझी बहीण दिसते. Thank you दादा. ताई भी छान दिसते. <laughs> रेश्मा ताई भी छान दिसते. Thank you. ताई, आपलं बोलणं झालं की नाही दादासोबत? हा, तुमच्या त्या लिंक बद्दल ना, ते दादांशीच बोला, कारण की दादांनी धीराशी बोलले आणि ते दादांना माहिती, मला नाही माहिती. संध्याकाळी लाईव्ह मध्ये या 10 वाजता फेस लाईव्ह घेईन तेव्हा तुम्ही बोला त्यांच्याशी. आंबेघर, हो. तुम्ही आंबेघरचे आहात चंदू दादा?
हमारा खाना हो गया है। अच्छा जी।
मी आंबेघरमधलीच आहे की मग मला ओळखता का नाही मग? लाईव्ह इन लाईव्ह त्यांच्यामध्ये.
राधे राधे जी।
ओके, आंबेनगर. मी असं पटकन मला वाटलं आंबेघर. हो, बाजूच्या ताई मस्त आहेत. नमस्कार सांगा त्यांना. घ्या की, हाय की ते.
नमस्ते जी, नमस्ते। कैसे हैं आप लोग? हम भी लाइव चालू किए, देखिए।
त्यांच्या आयडीला पण जावा लाईव्ह मध्ये.
अरे <laughs>
आगे ना एक दो जण. कुठलं आंबे घर दादा? साताऱ्यामध्ये आहे मेढा आंबेघर म्हणून. काय ताई, सॉरी सॉरी चंदू दादा, मला ते पटकन वाचण्यामध्ये जरा मिस्टेक झाली. मी म्हटलं आंबेघर टाकलं की काय माझ्या गावचं नाव. कुठून बोलत आहात तुम्ही? मी आता राहते टिटवाळ्याला. नाही दे. ओके, नाही दे. खिल. नमस्कार नमस्कार दादा. तुमचं नाव काय आहे? रेश्मा शेलार दादा. जेवण झालं का? नाही दादा, आज उपवास आहे तर जेवण नाही झालंय अजून माझं. त्यांच्या आईचे नाव काय आहे? कुणाच्या आईचे? <laughs> एवढे सगळे पटापट बोलतात ते मला कळेनाच कुठला टॉपिक कुठं गेला. सो कुणाच्या आईचं? त्यांच्या आईचे नाव काय? त्यांच्या आयडीचं विचारताय का?
हाँ, आईडी।
आयडीचे नाव आहे करिश्माजी.
कुठे गेल्या त्या? बोलवा त्यांना. बोला बोला, हायत.
हाय, कैसे हैं आप सब?
तुमचे काय करता? काय बोलताय तुम्ही? तुमचे काय करता म्हणजे? जेवण झालं का? नाही. विनय. काय काम करता तुम्ही दोघी? ही युट्यूबला आहे, हिची आयडिया आहे, माझी युट्यूबला आयडिया आहे. आम्ही दोघीही Comedy video करतो, पण मी मराठी असल्यामुळे, महाराष्ट्र असल्यामुळे मी जास्त करून मराठीत करते.
हम हिंदी.
ही युपीची असल्यामुळे ही हिंदीमध्ये करते.
हाय हाय.
कुठून बोलतात ताई? आम्ही टिटवाळ्यावरून. तुम्ही काय करते? Comedy video दादा आम्ही युट्यूबला बनवतो. मला ओळखलं की नाही? हो दादा, खेरगडवाले का नाही ओळखणार? नाव लक्षात राहतं दादा आमच्या.
हाय फ्रेंड, जुड़िए आप लोग जल्दी जल्दी और कमेंट करके बताइए कैसे हैं, खाना पीना हुआ?
तिने तिच्या आयडीवर पण लाईव्ह घेतलंय बघा सगळ्यांनी, तिलाही भेट द्या, तिच्याही चॅनेलला सबस्क्राईब करा, सगळ्यांनी सपोर्ट करा तिलाही. अहो ताई सॉरी बरं का. का हो सॉरी बोलताय? ताई तुम्ही जॉबला आहे का? नाही नाही दादा, मी जॉबला नाहीये.
जॉब ले होते।
हे जॉब आमचा मोठा आहे.
हाँ,
जेवण झालं का? नाही राहुल दादा, जेवण नाही झालं. प्रशांत डॉल बोला ना. ताई नमस्कार. हो दादा बोला नमस्कार. तिच्याकडे घेतलेला फेस लाईव्ह. जेवलात का? नाही जेवले राज दादा.
हमारे में कमेंट ही नहीं होता।
या जेवायला. जेवा दादा जेवा. चलो, I am smile, you look very nice, beautiful. Thank you. तुम्ही माझ्या बहिणी आहात. हो. आए देखो ना, बात करो ना उनसे.
कहाँ ये एक ही बेचारा है, वो हमेशा हमको कमेंट करता है, बाकी कोई नहीं.
बात करता है. आपका खाना हो गया? जो भी इनके आईडी पे है जो मुझे सब्सक्राइब कीजिए, मेरे आईडी पे जो है जो इनको सबस्क्राईब कीजिए. तुम्ही दोघी छान दिसता, म्हणजे सुंदर आहात. Thank you king. नेहमी हो दादा, नेहमीच हसत असते मी, जास्त करून हसवतच असते. ताई दाजी कुठे गेली? दाजी गेले रिक्षावर, येतील जेवायला दुपारी 3 वाजेपर्यंत. त्या ताईला आपली ओळख करून द्या. ती ताई आहे यूपीची आणि ये प्रशांत बेलसुले है, ये है ना, ये मेरे गाव के है.
हम्म.
मतलब अभी कैसे बताओ आपको, मला हिंदी जास्त तसं जमत नाही बोलायला, तिला समजवायला मराठीतच बोलायला लागेल मला.
अच्छा, थोड़ा समझते हैं.
हा क्रांती हाय.
हाय फ्रेंड, आप लोग कमेंट करिए, कमेंट कोई करता भी नहीं. <laughs>
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा, आवडले तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा.
लाइक तो नहीं करते।
लाइक बहुत कम रहते हैं.
फ्रेंड, कैसे हैं?
बात करने में सब जन जुड़ जाते हैं. फटाफट फटाफट बात करते बैठेंगे सब जन, लेकिन लाइक कोई नहीं करेगा.
लाइक करने में पैसा भी तो नहीं जाता, आप लोग कर दीजिए.
अरे कंजूसपना करते हैं सब जन लाइक मारने में. कहीं नहीं तो खूबसूरत व्हिडिओ मस्त असतात. Thank you दादा. बघा सगळे व्हिडिओ, खूप 1300-1400 व्हिडिओ टाकलेले आहेत आयडीला आम्ही.
हमारा हमारा ज़्यादा ही वीडियो, 2500 वीडियो हो गए हैं.
ताई तुम्ही
आप लोग देखिए और कैसा लगता है कमेंट करके बताइए.
नाही दादा, सर्व्हिसला नाही, मी घरीच असते. हाऊस वाईफ आहे आणि घरातनं आणि मुलातनं वेळ भेटला की व्हिडिओमध्ये वेळ देत असते. छान चालू झाले आहे. हो ना, उन्हाळा चालू झालेला आहे. शाळा पण नेमकी असते 12:30 ते 3:30ची मुलाची. आता मुलगा आजारी असल्यामुळे आज त्याला नेलाच नाही शाळेत. दादा नका बोलू. भाऊ बोलते, छोटे आहात ना, लक्षात आहे माझ्या. तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले म्हणजे कुणाला विचारताय दादा? आम्ही सातारावरून आलेलो आहे. टिटवाळ्याला बसलो येऊन इथे.
डाटा संपला.
50% गया.
डाटा ही जाता है, हम लोग को ना 5GB लेना पड़ता.
मैं वायफाय बिठाने वाली हूँ अगले महिने. तुमच्या दातात काय गुंतले काळे? हे ना फट आहे, फट. हे लागलेलं इथं तोंडावर पडलेलं आहे, ते मार लागलेला आहे. कशा आहात? मी मस्त आहे. मुलगा कितवीला आहे? छोट्या शिशु, मोठ्या शिशूला आहे, म्हणजे सिनियर केजीला आहे, पण आजारी आहे आता, 6 वर्षाचा आहे तो. ओके. 1 मिनिटात परत या सगळेजण लाईव्हला. फोन येतोय मला सतत कुणाचा तरी, सायलेंटवर आहे ते. प्लीज मला 5 मिनिटांनी मी पुन्हा लाईव्ह होते. या सगळ्यांनी 5 मिनिटात.